स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि व इथे जमलेले माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना आधी सर्वांना राजमाता जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेला माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रघुजीराव जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयात त्यांचे विवाह वेरूळचे शहाजी राजे भोसले यांच्याशी झाले. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडविले. स्वराज्य संकल्पनेची बी मातेने आपल्या शिवरायाच्या मनात पेरली. महाराजांच्या जडणघडण ही जिजाऊंनी केली. त्यांच्या प्रत्येक मोठ्या निर्णयात त्यांचा सहभाग असायचा. अफजल खान व असो किंवा इतर मोहीम, त्यांनी आपल्या युक्तीने महाराजांना नेहमी साथ दिली. राजमाता जिजाऊ गोरगरीब सामान्य जनतेच्या माऊली आणि सावली होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना रयतेचा व तसेच स्त्रियांच्या रक्षणासाठी तयार केले. 17 जून 1674 रोजी राजमाता जिजाऊंनी पाचड या गावी आपले जीवन कार्य संपवले व स्वर्गाची वाट धरली. अशा या थोर राजमाता जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम.